आ, राहुल गांधी यांनी आज एक पत्रकार परिषद घेतली गे गे आणि गेल्या वेळेला त्यांनी आरोप लावलेला ला होता की फेक नावं जी आहे ती ऍड करण्यात आली जिथं सहा मतदार होते त्या ठिकाणी साठ मतदार दाखवण्यात आले आज त्यांनी आरोप केलेला आहे की मतदार याद्यांमधनं नावं वगळण्यात आली जे महाविकास आघाडीला मतदान करणारी लोक होती त्यांची नावं जाणीवपूर्वक कापण्यात आली असं त्यांनी म्हटलं आणि कर्नाटकाचं उदाहरण देत असताना ते म्हणाले की तिथली सोळा हजार नावं जी आहे ती कापण्यात आली मला वाटतं माननीय राहुल गांधी यांनी जी पत्रकार परिषद दिल्लीत घेतली होती त्यामध्ये त्यांनी दे विस्तृतपणे कशा पद्धतीनं ओट चोरी होते हे आपल्या सबद्ध देशातील नागरिकांना दाखवलं आता ते रोज नवीन नवीन माहिती घेऊन आपल्याला समोर सादर करतायत आणि याचे जरा जर कुठे मनाची नाही जनाची लाज त्या निवडणूक आयोगाला असेल तर ते एखाद्या प्रवक्त्याप्रमाणे ते निवडणूक आयोगाचे आयुक्त वागतात तर त्यांनी धमक्या देणं हे करणं करण्यापेक्षा स्वतः सुधारणा करणे आवश्यक आहे आणि कबूल करा की तुम्ही ह्या प्रकार करता आणि हे सगळं करण्यामागे कोण दोन आहेत हे सांगायची गरज नाही त्यामुळे देशात राज्य कोणाचं आहे तीही सगळी माणसं हे सगळं काम करत असतात आणि म्हणून मान माननीय राहुल गांधींनी आज जो सांगितलं ते पुन्हा एकदा ते, ते सतत सांगत राहणार आहेत अनेक गोष्टी आपल्या महाराष्ट्राबद्दल सुद्धा आजही सीसीटीव्ही का देत नाही ह्याचा मला प्रश्न कायमचा पडत राहतो महिलांची प्रायव्हसी सिक्रेसी हा जो काही विषय इतका विद्वान आयुक्त आपल्या देशाला मिळाला की रांगेत उभे राहिलेल्या महिलांची सीसीटीव्ही द्यायला त्याला प्रायव्हसीचा विषय येतो हो तेव्हा समजून गेलं पाहिजे की चोरी नक्की झालेली आहे आणि हे चोर लोक तिथे बसलेले आहेत आणि म्हणून राहुल गांधींचे आरोप सत्य आहेत मुंबईमध्ये बेकायदेशीर हा मला वाटतं बेकायदेशीर इमारतींच्या बाबतीत मुंबई महापालिका नवी मुंबई महानगरपालिका ठाणे महानगरपालिका या सगळ्या महानगरपालिकेचे तत्कालीन अधिकारी त्या महानगरपालिकेचं तिकडे जे आमच्या सायनला एक ऑफिस आहे ते ते सगळ्या प्रोजेक्टची जी काही काय म्हणूया त्याला आपण प्लॅन देतात प्लॅनिंग डिपार्टमेंट आहे तिकडे ते, ते प्लॅन जे काही देतात त्याला मंजुरी देणारे जे अधिकारी तिथपासून या सगळ्या गोष्टी अनधिकृप उभे राहताना डोळ्यावर छापट लावून फिरणारे अधिकारी त्यांना पहिलं धरा कळलं का या सगळ्यामध्ये ह्यांचा बोट आत असतो राजकारणाचा असेल नाही असं नाही पण यांचा बोट आत हे का गप्प बसतात एखादी इमारत मला आजही आठवत न आपल्या हाजेली जवळ झालेल्या इमारतीचा त्यावेळ काढलेला असेच बजले वाढवले होते हे जे काही प्रकरण आहेत ना आता तारदेवच्या मतीत वेगळं उदाहरण दिलं ताबडतोच दोन चार बिल्डर मंत्री आहेत तिकडे ते कसे कायदे बदलतात ते बघा आणि म्हणून ओसी देणं न देणं कशी वेळ काढणं मुंबई शहराची वाट लागते आपल्या इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला म्हणतो रस्त्याची रुंदी वाढत नाही पण दो वीस फूट रस्त्यावर दोन्ही बाजूला चाळीस बंदी इमारत उभ्या राहिल्या तर खाली काय होणार याचा विचार केला कधी आपण आणि त्याला मंजुरी देणार ते प्लॅनिंग ऑफिसर सेटबॅक वगैरे काय विषय नाही ते पिकडे जा मी नाव घेऊन बोलतो आज राणीच्या बागेच्या बाजूला अरण्या नावाची जी झाली त्या गिरणीच्या ज्या भिंती होत्या कंपाऊंडच्या इथं त्याच्या पलीकडे जाऊन एन्क्रोचमेंट त्यांनी केले कारवाई होत नाही त्यांच्यावर का नाव मोठी आहेत ना हात घालायला का बेकायदेशीर काम गरिबांनी त्याची झोपडी तोडायला नोटीस देता आणि यांना काय करता यांचं संरक्षण करण्यासाठी अधिकारी बसलेत का आणि म्हणून हे प्रकरण आहे अधिकाऱ्यांना पहिल्यांदा कारवाई करा मी तर म्हणतो कोर्टानं शोमोठो ऍक्शन घ्यावी मुझे लगता है इस बारे में राहुल गांधी जी बार बार कह रहे हैं उन्होंने जो पत्रकार परिषद दिल्ली में ली थी उस पत्रकार परिषद में भी विस्तृत रूप से उन्होंने बताया कि वोट चोरी कैसे होती है अब जाकर वो अन्य राज्यों में चालीस लाख यहाँ अपने महाराष्ट्र में हुआ उसके बाद जब उनको पूछा की पांच बजे के बाद इतनी अगर वोटिंग हुई है तो उसका सीसीटीवी दीजिए जो आयुक्त तो आपको सीसीटीवी नहीं दे, दे रहा है तो आपको क्या लगता है उधर ही चोरी है ना तो चोरी के समर्थन में अगर हमारा चुनाव आयोग बैठा होगा तो चोर चुनाव आयोग भी चोरी है इतना आहे